मिरजात महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकाने मोटारसायकल चोरट्याला करण्यात सदर चोरट्याकडून चोरीतील पाच मोटारसायकल हस्तगत करण्यात आल्या सचिन रणजित कुळी वयवर्ष चौतीस राहणार जनी धामणी सांगली असं अटक करण्यात आलेल्या संशयित आरोपीचं नाव मिरजेतील सिव्हिल हॉस्पिटल आणि मीरा शहर परिसरात असायचं सांगली परिसरातील मोटारसायकल चोरीचं चोरी प्रमाण वाढल्यामुळे महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पोलीस उपनिरीक्षक संदीप गुलाब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथक तपास करत असताना मोटारसायकल चोरी करणाऱ्या आरोपींचा कसोशीने शोध घेत असताना दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी पोलीस कॉन्स्टेबल जावेद शेख व मोहसिन टिनमेकर यांना त्यांच्या खास बातमीदारामार्फत खात्रीशीर माहिती मिळाली की मिर्जातील शिवाजीनगर पटवर्धन हॉलजवळ संशयित आरोपी चोरीतील हिरो हंडा स्प्लेंडर मोटारसायकल घेऊन आला होता सापळा रचून सदर त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने मिरज शहर तसेच सिव्हिल हॉस्पिटलमधील पार्किंगमधून तसेच सांगली येथील एकूण पाच मोटारसायकली चोरल्या असल्याचं पोलिसांना माहिती दिली सदर मोटारसायकलची अंदाजे किंमत ऐंशी हजार रुपये असून त्याला अटक करून त्याच्यावर मिरज महात्मा गांधी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला याबाबत त्याला न्यायालयात हजर केला असता दोन दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आली सदरची कारवाई सहा सहाय्यक पोलीस निरीक्षक पोलीस जयदीप केळकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप गुराव धनंजय चव्हाण पोलीस कॉन्स्टेबल अभिजित धनगर सुरेश पाटील पोलीस कॉन्स्टेबल जावेद शेफ मोहसन टिनमेकर विक्रम खोत विनोद चव्हाण बसवराज कुंदगोळ यांच्यासह महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकाने केले सांगली जिल्ह्याचे मान्य पोलीस अधीक्षक श्री संदीप भुगेसर अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती रितू कोकर मॅडम आणि मिरज उपविभागाचे उपविभाग पोलीस अधिकारी प्रनिल गिल्डासर यांनी मिरज शहर सिव्हिल हॉस्पिटल आणि मिरज परिसरातील मागील काही दिवसापासून ज्या मोटरसायकल चोरी झाल्या होत्या त्या डिटेक्शन करण्याचा आदेश आम्हाला सर्वांना दिलेले होते त्या अनुषंगाने महात्मा गांधी पोलीस ठाणे डी बी टीम अधिकारी अंमलदार यांनी मिरज शहर परिसरातील जवळपास पाच गाड्या रिकवर केलेल्या आहेत त्याच्यामध्ये सचिन कोळी यांनी या पाचही गाड्या आपल्या मिरज शहर सिव्हिल हॉस्पिटल येथून चोरीस नेलेल्या होत्या त्या ते आम्ही त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून रिकवर केलेल्या आहेत या आरोपीकडून आणखी काही रिकवरी होते का याचा आम्ही तपास करीत आहोत तसेच हद्दीमध्ये ज्या काही मोटरसायकली यापूर्वी चोरी गेलेल्या आहेत त्या अनुषंगाने तपास करून जास्तीत जास्त डिटेक्शन करण्याचं काम आमच्या टीमकडून होत आहे धन्यवाद